मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर सरकारनं काढलेल्या जी आर विषयी वेगवेगळे मतमतांतरे व्यक्त वेग केली जात असताना आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा जी आर मराठा समाजाला आरक्षणाचा सरसकट लाभ देणार नसल्याचं स्पष्ट केलं राज्य सरकारनं मराठा आरक्षणाविषयी काढलेला जी आर सरसकटचा नाही या प्रकरणी जे खरे कुणबी असतील त्यांनाच आरक्षणाचा लाभ मिळेल या प्रकरणी कुणालाही खोटेपणा करता येणार नाही असं ते म्हणाले मराठा आरक्षणाशी संबंधित सरकारनं काढलेल्या जी आर वर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत अनेकांनी हा जी आर दिशाभूल करणार असल्याचा आरोप केलाय पण स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी या जी आर मुळे मराठवाड्यातील मराठ्यांचं भले झाल्याचा जा दावा केलाय विशेषतः या प्रकरणी ओबीसी नेते तथा मंत्री छगन भुजबळ नाराज झाल्याची चर्चा आहे त्यांनी या प्रकरणी कॅबिनेटलाही दांडी मारली आहे पत्रकारांनी गुरुवारी हा मुद्दा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे उपस्थित केला त्यावर त्यांनी भुजबळ नाराज नसल्याचं नमूद करत सरकारचा जी आर सरसकट आरक्षण देणार नसल्याचं स्पष्ट केलं कॅबिनेट मधनं कुठेही निघून गेले नाहीत छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेला आहे हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचाच जी आर आहे फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात मिळत नाहीत मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये मिळतात त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे अनेकांनी यातलं आता आमच्या मनामध्ये मना शंका नाही असंही सांगितलं आहे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांची मनातली शंका आम्ही दूर करू इतरांचे मनातली शंका दूर करू एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार ओबीसीचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना ते देणार कोणाचं काढून कोणाला देणार नाही दोन समाजाला एकमेकांसमोर कधीच आणणार सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले कोणतीही कटुत आहे मुख्यमंत्र्यांबद्दल नाही कारण की आधी सुद्धा दहा टक्क्याचे जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा जी आर जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे काय काय म्हणाल मी मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथका अंतिम लक्ष नाही है सिंहासन चढते जाना सब समाज लिए लिये में आगे है बढते जाना हे आमचं ब्रीद वाक्य आहे त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचंय मराठा समाज एक महत्वाचा समाज आहे या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे पण त्यासोबत आपल्या ज्या अठरा पगड जाती आहेत ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्यांनीही बलिदान दिलेलं आहे कोणावरच अन्याय होणे ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील जे आधी गुन्हे झाले ते मागे घेण्याचं सरकारने म्हटलं होतं आता पुन्हा नऊ गुन्हे जे आहेत ते दाखल झाले आताचे जे गुन्हे आहेत ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दाखल झालेले आहेत त्यामुळे त्याच्यावर जो काही निर्णय आहे तो उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणूनच आम्हाला घ्यावा लागतो ना काही जो ओबीसी नेता आहे शक पैदा कर रहे हैं कैबिनेट छोड़ करके देखिए कोई क्लियरिटी अगर आप दे सके तो कोई कैबिनेट छोड़कर गया नहीं सारे कैबिनेट में है और सभी ओबीसी नेताओं को हमने स्पष्ट किया है हमने जो जीआर निकाला उसका ओबीसी पर कोई असर नहीं है हमने सबको ओबीसी में डाल दो इस मांग को स्वीकारा नहीं है हमने जिनके पास वैलिड एविडेंस है उन्हीं को ओबीसी में आने का हम लोगों ने एक जरिया तैयार किया है और सबसे बड़ी बात यह है कि राष्ट्रीय ओबीसी महासंघ ने हमारे जीआर को पूरा इंटरप्रिट करने के बाद यह कहा है कि इससे ओबीसी के ऊपर कोई असर होता नहीं है उन्होंने इसके ऊपर अपनी भूमिका स्पष्ट की है भुजबल साहब से भी मेरी चर्चा हुई है मैंने उनको भी यह समझाया है और मुझे लगता है कि सारे ओबीसी नेता इसको मान्यता देंगे ना, ना। आपल्या पाहण्यासाठी आजच विदर्भ दूत न्यूज चॅनलला ला सबस्क्राइब करा आणि बेल ऐकून क्लिक करा